पक्षाच्या अडचणीच्या काळामध्ये त्यांनी ते पद स्वीकारलेलं आहे आणि चांगलं काम करून दाखवलेलं आहे. उद्या नवीन कोणी प्रदेशाध्यक्ष असेल तर अगदी मला वाटत नाही काय ते काय अडून बसत नाही. त्यांचे सगळ्या मी जे ओळखतो सगळ्या पक्षाच्या लोकांबरोबर हे चांगले मैत्रीचे संबंध आहेत. राजकारण राजकारणाच्या ठिकाणी असतं, विचारांची तडजोड नाही कुठं. पण आदरणीय पवार साहेबांच्या विचाराच्या बाहेर जाऊन Jayant Patil साहेब काय निर्णय घेतील हे मला काही अपेक्षित वाटत नाही.
अ, Jayant Patil अ, तुमचे मामा आहेत. गेल्या काही दिवसांपासून बघतोय आपण की पक्षांतर्गत एक वाद चालू आहे. प्रदेशाध्यक्ष पदावरती रोहित पवार देखील अ, डोळा ठेवून आहेत अशी चर्चा आहे. तर काय वाटतं, जयंत पाटलांनी ते पद सोडलं पाहिजे, रोहित पवारांनी ते स्वीकारलं पाहिजे किंवा त्यांचा हा हट्ट योग्य आहे असं वाटतं का?
कोणाचा हट्ट?
रोहित पवारांनी अ, प्रदेशाध्यक्ष पदासाठी ते स्वतः इच्छुक आहेत अशी चर्चा आहे आणि अ, वारंवार अ, याआधी अ, जयंत पाटलांनी म्हटलं होतं की मी इलेक्शन नंतर ते सोडून देईल असं म्हटले होते. तर मग एकंदरीत जी सध्या पक्षांतर्गत चर्चा चालू आहे तर काय वाटतं, हे योग्य आहे का?
नाही, Jayant Patil साहेबांनी प्रदेशाध्यक्षपद जेव्हा स्वीकारलं, मला वाटतं दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीच्या आधी एक दोन वर्ष असेल बहुतेक, जेव्हा पक्षातनं सगळी मंडळी बाहेर चालली होती, सगळं आउटगोईंग भाजपकडे चाललं होतं आणि पक्षात राहायला कोणी लोक तयार नव्हते.
हम्म. गेलेलं बरोबर, हम्म.
अशा अडचणीच्या वेळेस त्यांनी पक्षाचं प्रदेशाध्यक्षपद सांभाळलं, मोठ्या मोठ्या यात्रा वगैरे काढल्या, जनजागृती केली, विरोधी पक्ष म्हणून पक्षाला जे काम करायचं होतं त्याला कार्यकर्त्यांना बळ द्यायचं, ऊर्जा द्यायचं काम केलं.
हम्म. हम्म. हम्म.
आदरणीय शरद पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखालीच केलं आणि एकोणीसच्या निवडणुकीमध्ये मोठं यश देखील पक्षाला मिळालं.
हम्म.
त्यानंतर त्यानंतर देखील त्यांनी प्रदेशाध्यक्षपदाचं अत्यंत चांगलं काम केलं. आम्ही कायम काय ना काय आम्हाला प्रोग्राम असायचे, कायम काय ना काय असायचे विषय.
हम्म.
नंतर सत्ता गेली, त्या अडचणीच्या काळात देखील आदरणीय Jayant Patil साहेबांनी अत्यंत चांगलं अडचणीच्या काळामध्ये पक्षाचं काम केलं. पुन्हा सगळी मंडळी नंतर पक्ष फुटल्यावर गेली, तिथेही Jayant Patil साहेब निष्ठेने शरद पवार साहेबांबरोबर राहिले आणि अत्यंत प्रामाणिकपणे पक्षाचं काम केलं.
राहिले.
लोकसभेच्या निवडणुकीमध्ये देखील आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करत जवळपास महाविकास आघाडीच्या एकतीस जागा, त्यातलं मला वाटतं राष्ट्रवादी काँग्रेसच्या दहापैकी आठ जागा निवडून आलेल्या आहेत.
आठ जागा बरोबर.
विधानसभेलाही झालं असतं, तसंच वातावरण होतं, पण आता त्याची काही वेगळी कारणं आहेत.
हम्म. हम्म.
त्यामुळं अत्यंत कल्पकतेने, अत्यंत प्रामाणिकपणे आणि अत्यंत मेहनतीने पूर्ण प्राण ओतून त्यांनी पक्ष वाढवण्याकरता अडचणीच्या कालावधीमध्ये देखील काम केलेलं आहे.
ठीक.
जसं मी त्यांना ओळखतो, ते काय त्या पदाच्या ह्याच्यामध्ये खूपसं त्यांना काही असलंच पाहिजे असं काही ते नाही आहे.
हम्म. हम्म.
पण आता ठीक आहे, नवीन काय घडामोडी होतील तेव्हा मला वाटत नाही काय ते काय त्या पदाला चिकटून बसण्याकरता असं त्यांचं खूप मोठं त्यांचं विचार विचार आहेत, खूप मोठी आवाका आहे. त्यामुळं पक्षाच्या अडचणीच्या काळामध्ये त्यांनी ते पद स्वीकारलेलं आहे आणि चांगलं काम करून दाखवलेलं आहे. उद्या नवीन कोणी प्रदेशाध्यक्ष असेल तर अगदी मला वाटत नाही काय ते काय अडून बसतील. मागच ते बोलले होते की मी थांबतो, पण कदाचित पवार साहेबांचा काय आग्रह असू शकेल की तुम्हीच बघा, असं असू शकेल कदाचित.
हम्म. अ, पक्षांतर्गत जो कलह आणि त्यानंतर भाजपच्या नेत्यांशी भेटीगाठी या जयंत पाटलांच्या झाल्या. मध्यंतरी मंत्री विखे देखील म्हटले होते की त्यांचं स्वागत आहे, ते योग्य ते निर्णय घेतील असं सूचक विधान देखील केलं होतं. तर असं वाटतंय का की ते भाजपच्या दिशेने वाटचाल चालू आहे, त्यानंतरच या गोष्टी होत आहेत?
नाही, त्यांचे सगळ्या मी जे ओळखतो सगळ्या पक्षाच्या लोकांबद्दल बरोबर हे चांगले मैत्रीचे संबंध आहेत. राजकारण राजकारणाच्या ठिकाणी असतं, विचारांची तडजोड नाही कुठं, पण एका मर्यादेच्या त्या पलीकडे जाऊन सगळ्या राजकीय पक्षातल्या लोकांशी संबंध असणं काय गैर नाही.
हम्म.
पण आदरणीय पवार साहेबांच्या विचाराच्या बाहेर जाऊन Jayant Patil साहेब काय निर्णय घेतील हे मला काही अपेक्षित.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार म्हणाले, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.